तरुण, तडफदार आणि विकासाची जाण असलेले आमदार RAM SATPUTE हे जणू प्रत्येकाच्या अंतःकरणातील रामच आहेत, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया शेळगी येथील एका आजोबांनी व्यक्त केली आहे.
भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार RAM SATPUTE यांनी रविवारी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात नागरिकांच्या तसंच भाजप नगरसेवक, पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. या भेटीदरम्यान आमदार RAM SATPUTE हे शेळगी इथं माजी नगरसेवक अविनाश पाटील यांच्या निवासस्थानी पोहोचले. या ठिकाणी त्यांचा परिसरातील नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाबुराव नरुणे आदी उपस्थित होते. शेळगी येथील ज्येष्ठ नागरिक अशोक बुरांडे, वय 80, हे देखील आमदार RAM SATPUTE यांचा संवाद कार्यक्रम पाहण्यासाठी आले होते. यावेळी अशोक बुरांडे यांनी जोरदार उत्साही भाषण करून उपस्थितांची मनं जिंकली. ते म्हणाले की आमदार RAM SATPUTE यांना विकासाची जाण आहे. जणू प्रत्येकाच्या अंतःकरणात असलेला हा राम आहे. सोलापूरकरांनी विकासाची कामं करणाऱ्या आमदार RAM SATPUTE यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातूनच देशाचा आणखी प्रचंड मोठा विकास होणार आहे. त्यावेळी त्यांनी जुन्या आणि प्रसिद्ध चित्रपट गीताचे बोल आपल्या खास शैलीत बोलून दाखवले. दिल को देखो चेहरा न देखो, चेहरे ने लाखों को लूट लिया, दिल सच्चा और चेहरा झूठा, असं ज्येष्ठ नागरिक अशोक बुरांडे यांनी म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करून त्यांना दाद दिली.
प्रत्येकाच्या अंतःकरणात असणारा राम आहे. दिल को देखो चेहरा ना देखो, चेहरे ने लाखों को लूटा, अरे दिल सच्चा चेहरा झूठा. ध्यानात ठेवा. अरे असं आहे तर काम करणारे माणसाला देत आलो आणि ते चुकीचं आहे.